श्रीराम जय राम जय जय राम वीस मार्च माझे मी पण हेच दुःखाला कारण भीती न बाळगावी चित्ती रक्षण करणारा आहे रघुपती भीती न बाळगावी कशाची काही राम रक्षिता आहे हे हृदय जाणून राही सर्वस्वी झाल्यास रामाचे राम उभा राहील तेथे काळजीचे कारण न उरेसाचे राम म्हणावा दाता खरा न द्यावा भीती काळजीला थारा काळजी करू नये प्रयत्न सोडू नये कोणत्याही कारणाने रामास विसरू नये म्हणावा प्रपंच रामाचा झाला मनाने परमात्म्याचे होणे हा उपाय भला ते ठाव नाही काळजीला तळमळीला देहाशी ठेवता माझे मीपण तेच होते दुखाचे अधिष्ठान आजवर जे आज जे काही केले ते मीपणाने झाले जे जे मीपणाने केले तेथे दुःखाला कारण झाले बाह्य वस्तू जरी मीपणाने सोडली तरी अभा, अभिमानाने वृत्ती बळावली तेथेच घाताला सुरुवात झाली आग्रह आणि हट्टीपण हेच अभिमानाचे लक्षण करतेपणाचा अभिमान हाच दुःखाला कारण जाणं प्रपंचाचे दुःख भोगणे ते मीपणा असल्याची खूण जाणणे मी, मी माझेपणाने जोपर्यंत धडपड जाणं तोपर्यंत नाही समाधान देहबुद्धीचे प्रेम स्वार्थाला वाढविते जाणं स्वार्थाचे आपलेपण हेच घाताला कारण आजवर जो जो प्रयत्न झाला तो तो देहबुद्धी वाढवीतच गेला देहबुद्धीचा भाव तो मुळीच दुःखाचा ठाव जोपर्यंत आपला नाही देहभाव विसरला तोवर देहदुःखे पस्तावला गेला म्हणून देहबुद्धी धरून राही त्याला कोठे सुख नाही रामाविण अन्य प्रीती उपजे देहबुद्धीचे संगती म्हणून मीपणाचे न भावे अधीन जेणे भंगेल आपले समाधान कारण जेथे मीपणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे पापपुण्याची भीती ही देहबुद्धीचीच संगती वासनेत जीव गुंतला कष्टी फार फार झाला आजवर वासना पोटी धरून राहिला आपल्या हिताला नागवला नदी जशी अखंड वाहते वासना तशी सारखी वाहते वासना भोगाने कमी होत नाही त्यागाने नाहीशी होत नाही आपण देहधारी देहदुःख न सोसवे क्षणभरी ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता न गाजे माझे इच्छेने माझे मलाच ठेवता येत नाही जगाने माझे इच्छेने वागावे हे म्हणणे खरे नाही सर्व काही देता येते दान पण उर्वरित राहतो अभिमान करतेपणाचा अभिमान हेच भगवंताच्या आड मुख्य जाण म्हणून माझे मी पण हेच दुःखाला कारण रामाचे होण्याने होईल निवारण आचे बोलवचन सर्व बंधनांचे दुःखाचे कारण कर्माचा करता मी होणे जाणं श्रीराम जय राम जय जय राम, राम। नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला जयाचा मुखी सर्वदा नाम ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ